जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया. आता तुम्हाला एक गोष्ट सगळ्या यूट्यूब चॅनल किंवा टेलिग्राम चॅनलवर एक गोष्ट तुम्हाला दिसत असेल, सर्वच अपात्र. पण सर्वच अपात्र कशात? स्टेनोग्राफरच्या ज्या एक्झाम आहेत. बघा विद्यार्थ्यांनो, मी या गोष्टीत आत्ता सध्या मी त्या गोष्टी शिकतो आहे. का शिकतो आहे मी हे बघा, तुम्हाला मी फर्स्टली एक क्लिअर करतो, कारण काही विद्यार्थ्यांना असं वाटतं आहे की मी म्हणजे काही विद्यार्थी आहेत ते खरंच त्यांना नोकरी पाहिजे आणि त्यांना काही असो, त्यांना कोणाशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त नोकरी आणि एक इन्फॉर्मेशन अशी पाहिजे. मग विद्यार्थ्यांनो बघा, मी जेव्हा इन्फॉर्मेशन देत असतो तेव्हा मी इन्फॉर्मेशन ही हाय जे डिस्ट्रिक्ट कोर्टमधील जे माझे मित्र आहेत किंवा जे माझे सहकारी आहेत, ज्यांना त्या गोष्टी त्यांना माहीत आहे, त्यांना त्यांच्यासोबत चर्चा करून मला काही गोष्टी समजतात किंवा ज्या गोष्टी मी पाहत असतो, अनुभवत असतो, त्या मी तर्कशास्त्र लावून तुमच्यासोबत मांडण्याचा, तुमच्यासोबत डिस्कस करण्याचा प्रयत्न मी करतो. यात मी काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला देत नाही, कशाचंही प्रमोशन करत नाही किंवा तुम्हाला मी हे करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, असं करा, मी तुम्हाला कोणत्याही गोष्टी तुम्हाला सांगत नाही. विद्यार्थ्यांनो, मग तुमची एक जबाबदारी आहे की तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघतात तुम्हाला माझ्याबद्दल माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, मग आता मी तुम्हाला सांगतो, हे बघा, जे जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेत आता स्टेनोग्राफरच्या जे स्टेनोग्राफरचे result लागले. आता त्यात कुठे एक पात्र आहे, कुठे सर्वच अपात्र आहे. मग आता सर्वच अपात्र जे आहेत ते कशात आहे, ती प्रोसेस काय आहे ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्हाला लगेच काहीतरी थंबनेल लावून टायपिंग थोडं तुम्ही हलक्यात घेऊ नका, भरपूर अपात्र, ह्या ज्या गोष्टी मिसलिडिंग आहेत त्यामुळे मुलं काय असतात, त्यां त्यांचा जो कॉन्फिडन्स असतो तो डिमोरलाइज होतो. आणि एकदा तो कॉन्फिडन्स जर डिमोरलाइज झाला किंवा तो कॉन्फिडन्स जर तुमचा कमी झाला ना, तर तुम्ही तिथं तुमचं जे अचिव्हमेंट असतं त्यापासून तुम्ही थोडे लांब जाता. म्हणून जे विद्यार्थी ॲव्हरेज विद्यार्थी असतात ते विद्यार्थी का अपयशीला पात अपात्र ठरतात, तर त्यांचा कॉन्फिडन्स. आणि कॉन्फिडन्स लो करण्यासाठी आपल्या आजूबाजूचे लोक आहेतच, मात्र अशा या चुकीच्या माहितीमुळे मुले फसतात. ते मी क्लिअर करण्यासाठी तुम्हाला एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. बघा, आता मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो की स्टेनोग्राफरचं जे अपात्र विद्यार्थी आहेत ते कसं आहे. आता स्टेनोग्राफर यांना जर समजा तुम तुम्हाला जसं ज्या पद्धतीने एक रोड म्हणजे तुम्हाला एक रोड मॅप दिला मी, रोड मॅप म्हणजे असा की की टायपिंग अशी होऊ शकते की बघा दहा मिनटं असू शकतात, एक पॅराग्राफ येऊ शकतो, पाच चुका असल्या तर तुमचे एक मार्क वजा होईल, मराठीमध्ये कोणती देव जी आहे तुमची लिपी ती कुठली असेल, नंतर एरेल हा तुमचा मराठी फॉन्ट असेल ते तुम्ही चेंज नका करू. हे जे मी तुम्हाला सांगितलं हे मी दोन हजार अठरा भरती प्रक्रियेतून तुम्हाला एक रोडमॅप दिला. अरे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर हा रोडमॅप समज समजला तर तुम्ही त्या हिशोबाने तुमच्या पद्धतीने प्रयत्न कराल. जर समजा येथे जर मायनर चेंजेस जर हायकोर्टने केले, समजा दहा दहा मिनटाचं होतं, समजा तिथे तुम्हाला फक्त पाच मिनटे दिली आणि पाच मिनटामध्ये एक पॅरेग्राफ दिला, फक्त टायमिंग चेंज झाला ना. त्यांनी काय केलं, तुम्ही जे दहा मिनटासाठी, म्हणजे मी एक एक एक्झाम्पल देऊन सांगतो आहे, फक्त असे मायनर चेंज होऊ शकतं. आणि समजा असाच्या असा जर पूर्ण फॉर्मेट आला तर तुमचा किती फायदा होईल, त्यात कोणाचा फायदा आहे, तुमचा. म्हणून आता स्टेनोग्राफर अपात्र कशात हा जो मुद्दा आहे तो मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांनो बघा आता तुम्ही की स्टेनोग्राफरची प्रोसेस कशी, अपात्र कशात. बघा त्यांची प्रथम त्यांनी शॉर्ट हँड जी नोट असते ती घेतली. आता तुमच्यापैकी कोणाला शॉर्ट हँड नोट ज्यांनी स्टेनोग्राफरचा कोर्स किंवा क्लासेस केले असतील त्याला समजत असेल. बघा मी ते तुम्हाला एक माझ्याकडे एक पुस्तक आहे त्यातील स्क्रीनशॉट जो मी काढलेला आहे की कशात अपात्र, ज्या पद्धतीने शॉर्ट हँड असते तो एक वि तो थंब हे पहा एक शॉर्ट हँडचं इन्स्ट्रक्शन हे बघा तुम्हाला दिसत असेल किंवा ब्लर दिसत असेल, बघा काहीतरी चिन्हांच्या मार्फत काहीतरी चिन्ह तर दिसत असतील तुम्हाला. तर अशा प्रकारे जे आता इथे ब्लर आलेले आहे, हां हे बघा, हे बघा विद्यार्थ्यांनो, म्हणजे अबाउटला ते असे शॉर्टमध्ये लिहितात. म्हणजे याचा अर्थ असा की जे विद्यार्थी अपात्र झाले, हे बघा शॉर्ट हँड असं लिहिलं जातं. जर कधी तुमचा विचार असला स्टेनोग्राफर बनण्याचा तर तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या हातात एक पेन असेल, तुमच्या हातात एक, बघा तुम्ही कधीतरी पाहिलं असेल की वकिलां म्हणजे जे तुम्ही जर कोर्टात गेले तर तुम्हाला एक व्यक्ती बोलत असतो आणि एक व्यक्ती ते पटापट पटापट लिहित असतो. तो तो जो व्यक्ती असतो ना, तर त्या व्यक्ती त्या ज्या ते जे संपूर्ण जे संभाषण असतं ते संभाषण तो रेकॉर्ड करत असतो, म्हणजे रेकॉर्ड म्हणजे तो लिहित असतो या अशा पद्धतीने. म्हणजे विद्यार्थी अपात्र झाले तिथे या शॉर्ट हँडमध्ये अपात्र झाले, कारण याला खूप प्रॅक्टिस लागते विद्यार्थ्यांना. तुम्ही कधी तुम्हाला स्टेनोग्राफर जर क्लासेस जर तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर क्लासेस करायचे असले तर त्यात प्रॅक्टिस खूप लागते. त्यात इंग्लिश जे असते, इंग्लिश ज्यांनी स्टेनोग्राफर केलं असतं त्यांची जी फ्लुएंट इंग्लिश असते म्हणजे त्यांना तसं त्या पद्धतीने त्यांना ते जे इन्स्ट्रक्शन असतात ते फॉलो करावं लागतात. मग हे ज्या गोष्टी आहेत या गोष्टी जे स्टेनोग्राफरसाठी जे अपात्र आहेत ते विद्यार्थी ह्या गोष्टीत अपात्र झाले. आता नंतर त्यांची टायपिंग होणार आहे. म्हणजे जे तुम्हाला सांगत आहे की सर्वच अपात्र, तुम्ही टायपिंग सिरियसली घ्या, म्हणजे जे तुम्हाला घाबरण्याचा जो प्रयत्न करतायत तुमचं ह्या पद्धतीने नाही होणार आहे, तुमचं टायपिंग होणार आहे. मग आता म्हणजे ही जी मिसलिडिंग असते ते तुमचं क्लिअर होणं गरजेचं. आता बघा, हे आहे तुमचं जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया जे स्टेनोग्राफर. आता बघा, लघुलेखक स्टेनोग्राफर श्रेणी तीन या पदासाठी मराठी टंकलेखन परीक्षाकरिता, म्हणजे आता हा जो एक विद्यार्थी पात्र झाला आहे त्या विद्यार्थ्याचं आता मराठी टंकलेखन होणार आहे. म्हणजे यांनी जे आहेत, हे जे पिल्लारे आहेत, यांनी जो शॉर्ट हँड आहे मराठीतला तो त्यांनी क्लिअर केला, म्हणून ते पास होऊन आता मराठी टंकलेखनसाठी एकच विद्यार्थी हा जे आहे गडचिरोली येथे ते पात्र झालेले आहेत. मग आता जी मिसलिडिंग असते किंवा जे तुम्हाला अपूर्ण ज्ञान असतं, आता याच्यातून तुम्हाला शिकायला काय मिळेल की जी स्टेनोग्राफरची जी भरती प्रक्रिया आहे, आता ह्या विद्यार्थी जे अपात्र झाले यांना जर एक फॉर्मॅट दिला गेला असता तर तुम्हाला वाटतं का की कमी जे विद्यार्थी आहेत त्यांना माहिती की कॉम्पिटिशन कमी होतं, मग त्यांनी जास्त प्रॅक्टिस केली असते. त्यांना जर समजलं असतं की खूप जास्त इन्स्ट्रक्शन येणार आहेत किंवा खूप मोठे मोठे वाक्य येणार आहेत किंवा कोणकोणते शॉर्ट हँडसाठी कशी प्रॅक्टिस करायची हे जर त्यांना कोणी जर त्यांना एक वे दाखवला असता तर तुम्हाला वाटतं का की ते कमी विद्यार्थी पात्र झाले असते? नक्कीच नाही. त्यांचा जो रेशो असतो तो चांगलाच राहिला असता. म्हणून विद्यार्थ्यांना कधीही डायरेक्शन जे असतं म्हणजे वेगापेक्षा दिशा महत्त्वाची, म्हणजे दिशा देणं हे जे आहे तो आपला आपला चॅनलचा तो एक मोटो आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही मिसलिडिंगला घाबरू नका. टायपिंग करणारे विद्यार्थी तुम्ही टायपिंग जे आहे ते व्यवस्थितपणे तुम्ही करत राहा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि जे विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी टायपिंग करणं तर मस्ट आहे, जर त्यांना चांगले मार्क्स घ्यायचे असले तर. फक्त तुम्ही दुविधेत नका राहा की मला मला बोलवतील का, मला काय होईल, कट ऑफ काय असेल. बघा, कट ऑफबद्दल एक व्हिडिओ बनवला आहे मी, जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो पाहू शकता. आणि कमेंटमध्ये भरपूर मुलांनी मार्क्ससुद्धा टाकलेले आहेत. बघा विद्यार्थ्यांना, तुमचं डिमोरलाइज होणं किंवा तुम्हाला काहीतरी बोलून फक्त तुमचं तुमचं ॲट्रॅक्शन करून घेणं हा माझा हेतू नसतो. तुम्हाला एक ऑथेंटिक अशी माहिती देतो मी. भरपूर मुलांना या पहिलेही फायदा झाला आहे, त्यांनी मला पर्सनली ते मला भेटलेसुद्धा आहेत आणि त्यांनी मला सांगितलंसुद्धा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडी माहिती देईल, म्हणजे तुम्हाला समजेल की मी इन्फॉर्मेशन कुठून येतो, माझं शिक्षण काय किंवा मी कसल्या इन्फॉर्मेशन तुम्हाला पुरवतो. चला विद्यार्थ्यांनो, मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर तुम्ही लाईक करून द्या.